Janhit nama news channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्यामध्ये आपण भाऊंच्या घरी निवासस्थानी या ठिकाणी आलेलो आहे आणि भाऊंनी आता चौथ्यांदा चौकार मारलेला आहे. प्रतिक्रिया नेमकं भाऊ काय म्हणतात आणि काय प्रतिक्रिया आहेत भाऊंची हे आपण जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. भाऊ, आपण चौथ्यांदा चौकार मारलाय.
तिकडे आई आहे. हा, काय झालं? मला काय म्हणायचं आहे?
चौथ्यांदा आपण चौकार मारलेला आहे. विधानसभा मिरज विधानसभा मतदारसंघात आपण चौथ्यांदा चौकार मारलेला आहे, तर काय सांगाल जनता?
चौकार मारले हे सगळे जनतेचे आशीर्वाद आहेत. माता बहिणीचे आशीर्वाद, लाडक्या बहिणीचे आशीर्वाद आहेत, आमच्या आईचे आशीर्वाद आहेत, आबांचे आशीर्वाद आहेत. आणि हे सगळं जनतेने हातात घेतलेली निवडणूक होती. त्यामुळं किती वादळ उठली, काय झालं, पण जनतेने त्याला कुठेही वाव दिला नाही. आणि एक विकासाला आणि एक संपर्क सुखादुखात जाऊन आम्ही एक मिरजकर, आम्ही सगळे कुटुंब म्हणून राहिलो आम्ही पंधरा वर्ष, त्याचा निकाल आहे.
विरोधांबद्दल काय सांगणार की विरोधक एक वेगळा गणित रचलेला होता, तर त्याबद्दल
विरोधकांनी मागल्या वेळी लोकसभेला जे निगेटिव्ह पसरलं ते सगळं जनतेच्या लक्षात आलं आणि जनतेने हे मानलं की मागल्या वेळी आम्हाला फसवून चुकीचं सांगून आमचं मतदान घेतलं यांनी, तसं काही नाही आहे. त्यामुळे जनता उलटी झाली आणि जनतेने आम्हाला मतदान केलं. आणि हा
काही भागात काही भागात मुस्लिम समाजाने पण आपल्याला मतदानात साथ दिलेला आहे.
नाही, कोणी साथ दिली हा विषय नाही आहे. आज मी जवळजवळ चव्वेचाळीस पंचेचाळीस हजार लीड आलोय, त्यामुळे कोणी साथ दिली कोणी साथ दिली हे शोधत बसत नाही मी. आता पण कधी शोधलं पण नाही मी. तेवढा लीड मिळालं, भरपूर लीड मिळालं, त्यात आनंद आहे मला.
भविष्यात विकासाच्या कामावर काय असणार आहे आता मिरज विधानसभा?
जी कामं बाकी आहेत, जे प्रोजेक्ट आपण नवीन आणतोय त्याला पूर्णतेला न्यायचं, हे पाच वर्षांचा विचार असणार आहे.
नक्कीच अभिनंदन आहे की सध्यामध्ये सुरेश प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. काय वाटतंय भाऊ निवडून आले, काय वाटतंय?
चांगलं वाटतंय, चांगलं वाटत या.
भाऊंचे आशीर्वाद, तुमचे आशीर्वाद भाऊंवर आहेत.
आशीर्वाद आहे, चांगला आहे, चांगलं हाय.
नक्कीच आनंदमय वातावरणात.
नव्याण्णव वर्षाची ही माझी आई आहे, ही नव्याण्णव वर्षाची आहे आता, आणि तिचे आशीर्वाद सगळ्यांच्या पाठीशी असतात. आणि ह्यामध्ये विजयाच्या वाट्यामध्ये हिचा मोठा वाटा आहे.
भाऊ, आपल्या कार्यालयाबाहेर मिरजेत भरपूर मोठ्या प्रमाणात महिला आणि ग्रामीण भागातले कार्यकर्ते, पदाधिकारी, मोठा जल्लोष चालू आहे, काय सांगू?
आता मी जाणार आहे, मी अजून सर्टिफिकेट घेतलेलं नाहीये, सर्टिफिकेट घेणार आहोत आम्ही. आणि पाचला आम्ही रॅली काय तर आहे, रॅली करणार आहोत. पाच नंतर रॅली चालू होईल, एक दोन तीन तास रॅली चालेल, सगळ्यांना संबोधित करेल मी, सगळ्यांचे आभार मानेन आणि रॅली संपवेल.
नक्कीच आनंदमय वातावरण या ठिकाणी भाऊंच्या निवासस्थानी आहे. तर मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार, Janhit nama न्यूज चॅनल, मिरज.